आपणाला हे जे छोटंसं वडाचं झाड दिसतंय, हे 2 वर्षापूर्वी म्हणजे 2023 साली आम्ही लावलेलं आहे. शाळेच्या प्रांगणामध्ये शाळा सुरुवात व्हायला तुमच्या स्वागताला जणू हे उभं आहे, अशा पद्धतीने आम्ही हे झाड लावलेलं आहे. आणि 2 वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने याची वाढ झालेली आहे. आपल्याला गेट समोर दिसतंय. तर असं हे वडाचं झाड आहे. याचं वय 2 वर्षाचं आहे. 2 वर्षामध्ये त्याची चांगली वाढ झालेली आहे. आम्ही त्याला रंगही दिलेला आहे. आणि असं हे सध्या मस्त फुललेलं वडाचं झाड. रामकृष्ण हरी.